नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, तुमच्यासोबतही असं घडलं आहे का, जेव्हा आपण एखाद्याला व्यक्तीला खूप मनापासून पसंत करतो, पण मित्रांनो त्या व्यक्तीला आपली कधीच आठवण येत नाही का? कधीच आपल्याला तो स्वतःहून कॉल का करत नसेल? कधीच ती व्यक्ती आपली का होत नसेल? कधी ती आपल्याला रिस्पॉन्स का देत नसेल? मित्रांनो, असे खूप साऱ्या प्रश्नांचा गोंधळ तुमच्या देखील मनात निर्माण झाला आहे का? हो, नक्कीच झाला असेल. म्हणूनच हे थंबनेल पाहून तुम्ही हा व्हिडिओ ओपन केला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, कारण मित्रांनो जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीवर अगदी जीवापाड प्रेम करतो, आपण सतत त्या व्यक्तीच्या टचमध्ये राहण्याचा प्रयत्न करतो, सतत त्या व्यक्तीची अपडेट घेण्याचा प्रयत्न करतो, सतत त्या व्यक्तीची आपल्याला आपल्याला अपडेट हवी असते, म्हणजेच ते आता ती काय करत असेल किंवा काय ते तिच्याविषयी आपल्याला माहिती हवी असते. पण मित्रांनो तरीसुद्धा ती आपल्याला इग्नोरच करत असते. पण आपण इथं देखील थांबत नाही. आपण तिच्याशी कनेक्ट असलेल्या तिच्या मैत्रिणी किंवा तिचे नातलग यांच्याशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी नको नको ते प्रयत्न आपण करतो, पण आपल्याला त्या व्यक्तीपर्यंत पोहोचायचं असतं. पण मित्रांनो याची देखील आपल्याला फारशी मदत होत नसेल तर मित्रांनो काय उपयोग, अशा नात्याचा काय उपयोग जिथं तुमची कदरच नसते. मित्रांनो बघा, जेव्हा आपण एखाद्याला जीव लावतो, त्याच्यावरती मनापासून प्रेम करतो आणि ती व्यक्ती आपल्याला साधे कॉल करत नसेल किंवा तिच्या नुस तिच्या मतानुसार ती तुम्हाला ट्रीट करत असेल, म्हणजेच तिला हवं तेव्हा ती तुमच्याशी बोलते, ह तिला नको तेव्हा ती तुम्हाला सगळीकडून ब्लॉक करते. मित्रांनो असं होतंय का? हो, होत असेल तर मित्रांनो वेळेत सावध व्हा, कारण हे तुम्ही डिप्रेशनमध्ये इथे तुम्ही जाऊ शकता. कारण तुम्ही तुमच्याकडून एकशे एक टक्का तुम्ही तुमच्याकडून प्रयत्न करताय त्या व्यक्तीच्या जवळ जाण्याचा, पण ती व्यक्ती तेवढीच तुमच्यापासून लांब पळते. ती व्यक्ती तुम्ही तुम्हाला सगळीकडून ब्लॉक करते, तुमचा कॉल रिसीव्ह करत नाही, ती कट करते. तर मित्रांनो हे प्रेम एकतर्फी आहे, ते फक्त तुम्हीच करताय. ती व्यक्ती फक्त तुमचा फायदा घेते, तुम्हाला टाइमपास म्हणून ट्रीट करते. खरं प्रेम असेल तर असं होत नाही, कारण तुम्हीच बघा, तुमच्यावरूनच बघा, कारण प्रेम तुमचं खरं आहे म्हणून तुम्ही त्या व्यक्तीच्या पाठीमागे धावताय, पण ती व्यक्ती तुमच्यापासून खूप दूर पळते, म्हणजे तिला तुमच्यामध्ये इंटरेस्ट नाही. मित्रांनो का तुम्ही अशा व्यक्तीच्या मागे लागता जिला तुमच्यामध्ये इंटरेस्ट नाही? सोडून द्यायला शिका, स्वतःचं आयुष्य जगा, स्वतःचं आयुष्य जगा आणि यातून बाहेर पडा. आयुष्यात खूप गोष्टी करण्यासारख्या आहेत मित्रांनो, तुम्ही फक्त त्या एकदा पहा. नवीन नवीन गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील, आयुष्य तुमचं तुम्हाला नवीन पद्धतीने जगायला मिळेल.
तुम्ही अशा व्यक्तीच्या मागे तुमचा वेळ कधीच वाया घालवू नका जी व्यक्ती तुम्हाला काडीची कवडीचीही किंमत देत नाही. कारण मित्रांनो, असं खूपदा होतं, आपण एखाद्या व्यक्तीचा जेव्हा विचार करतो ना तर आपले बाकीचे विचार करण्याच्या पूर्ण विचारशक्ती थांबून जाते आणि फक्त एक एक म्हणजे एकच विचार आपल्या मनात सतत घोळत असतो, पण तो विचार आपलं खूप नुकसान करतो. म्हणून मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तिच्याबद्दल तुम्ही निगेटिव्ह विचार करा या लेवलवरती, म्हणजे तुम्ही इथपर्यंत आला आणि त्या व्यक्तीचा झिरो रिस्पॉन्स असेल तर मित्रांनो तिथेच थांबा. कारण जेव्हा ती व्यक्ती तुम्हाला सगळीकडून ब्लॉक करते, विचार करा बारकाईने, जेव्हा ती व्यक्ती तुम्हाला सोशल मीडियावरून ब्लॉक करते, तुम्ही इवन तुम्ही कॉल जरी केला तरी ती तुमचा कॉल कट करते किंवा ब्लॉक जरी करते, तर मित्रांनो हे असं झालं की उदाहरण म्हणजे हे असं झालं की तुम्ही तिच्या दारात उभे आहात आणि ती तुमच्या तोंडावरती दरवाजा बंद करते. याचं असंच याचं असंच सिमिलरिटी अशी होते. तर मित्रांनो, म्हणजे आपण एवढे कवडी मोल आहोत का? आपली एवढी किंमत कमी आहे का? कोणीतरी आपल्या तोंडावरती आपला आपल्या तोंडावरती स्वतःचा दरवाजा बंद करण्याइतके आपण कवडीमोल नाही आहोत. आपण स्वतःची रिस्पेक्ट कमी नाही करायची. आपल्याला आपल्या आयुष्यात आपली प्रगती करायची आहे. जेव्हा एका विशिष्ट वयानंतर जेव्हा आपण प्रौढ अवस्थेत पदार्पण करतो आणि तिथून पुढे खरी गरज असते ती म्हणजे आपल्या धैर्याची आणि आपल्या प्रगतीची, तेव्हा गरज असते पैशांची. प्रगती आपल्याला त्या स्तरावर नेऊन पोचवते मित्रांनो, तिथे आपल्याला कोणी देखील मदत करायला तयार असतं. पण मित्रांनो, अशा व्यक्तीवरचा विचार करून तुम्ही तुमची प्रगती खुंटवता आणि तुम्ही असे लोकांकडे हात पसरायची वेळ तुमच्याकडे येते मित्रांनो. त्यामुळे वेळीच त्या मुलीचा विचार, त्या स्त्रीचा विचार डोक्यातून काढून टाका आणि खूप आयुष्य खूप सुंदर आहे. फक्त एका व्यक्तीमुळे कुणाचंही आयुष्य थांबलेलं नाही हा देखील विचार तेवढाच महत्त्वाचा आहे. तुमचं माइंड सतत व्यस्त ठेवा कामामध्ये. जेव्हा जेव्हा तुम्हाला त्या व्यक्तीची आठवण येईल तेवढ्या वेगाने त्या कामाची दिशा वाढवा, तेवढ्या वेगाने तुमचा फोकस तुमच्या प्रगतीवरती करा. तुम्ही स्वतःला सक्सेस मिळवण्यावरती फोकस करा. त्या व्यक्तीची जेवढी जास्त आठवण येते तेवढं तुम्ही सक्सेसच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करा, कारण तेव्हाच तुमच्या जीवनात जे तुम्ही स्वप्न पाहिले ते सा साध्य होणार आहेत, ना की त्या व्यक्तीच्या मागे लागून तुमचे स्वप्न साकार होणार आहेत मित्रांनो. त्या कारण त्या व्यक्तीला तुमच्या भावनांची कदर नाही आहे, तुमची किंमत नाही आहे, तुमच्या प्रेमाला तिच्याकडं व्हॅल्यू नाही आहे. त्या व्यक्तीच्या मागे लागू नका मित्रांनो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला शेवटपर्यंत नक्कीच पाहिला असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये मला सांगायला देखील विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलशी कनेक्ट राहा.